प्रथम हदगाव आणि हिमायतनगरच्या जनतेचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की बऱ्याच काळाच्या नंतर या हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यातील सुधारण जनतेने घराणेशाही संपवण्याचं काम केलं घराणेशाहीच्या जाळ्यातून ही जनता मुक्त झाली आणि ह्या जनतेची मलिक पाच वर्ष अहोरात्रशी सेवा करीन एवढंच या प्रसंगी सांगतो त्याचबरोबर या महाराष्ट्राचे या महाराष्ट्राचे कर्तव्य दक्ष मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी जे गेल्या अडीच वर्षामध्ये जी कामं केली त्या कामामुळेच महाराष्ट्रातल्या जनतेनी आज एक हाती सत्ता परत माहितीच्या ताब्यात दिलेली आहे आणि त्यांचं सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो त्यांचा मी सर्व जनतेला हदगाव आणि हिमायतनगरच्या मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो त्यांचा असा आरोप आहे की ई व्ही एममध्ये काहीतरी गडबड झालेली आहे घोटाळा झाला आहे असं काही त्यांचं म्हणणं आहे समजा याबद्दल ते नेहमीच प्रकार असते मी हिंगोली लोकसभेला काल उभा होतो माझी सीट एक लाख सात हजारानं मी हारलो आता त्यावेळेस ईएम हेच होत्या ना त्यावेळेस काहीच झालं नाही मला हार मानावं हो लागले मी म्हणजे जी जनतेनं कोल दिला ती मी मान्यच केला आणि आज सुद्धा जे जनतेनं कोल दिला मागच्या वेळेससुद्धा सुद्धा लोकसभेच्या वेळेस हातगावच्या तालुक्यातून पाच हजाराची आपल्याला लीड मिळाली होती आणि हिमायतनगरमध्ये थोडंसं आपण सोळाशे मतानं मायनस होतो परंतु यावेळेस जनतेनी जी आपण मायनस होतो ते उणीव भरून काढली आणि आपल्याला मत मतं देऊन आज विजयी केलेला आहे हातगाव आणि हिमायतनगरच्या जनतेच्या वतीनं मी खूप खूप त्यांचा आभार मानतो आणि सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो कार्यकर्त्यांना ही निवडणूक जनतेने हातात घेतली होती ना ही निवडणूक घराणेशाही विरुद्ध प्रस्थापितच्या विरुद्ध विस्थापित अशी निवडणूक होती ह्या निवडणुकीमध्ये केला सळोपी पळो करून सोडलं जनतेने आणि एक सर्वसामान्यांच्या शेतकरी कुटुंबातील व्यक्तीला आज विजय केलेला आहे मी परत एकदा आमचे सर्व महायुतीचे कार्यकर्ते आणि सर्व जनतेचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो ओके